श्री स्वामी समर्थ. देवीचे नववे रूप म्हणजे सिद्धिदात्री. नवरात्रीच्या नवव्या दिवशी माता सिद्धिदात्रीची उपासना केली जाते. त्या सर्व सिद्धी प्रदान करणाऱ्या देवी असेही ओळखले जाते. चला तर मग आपण जाणून घेऊया मा सिद्धिदात्रीची कहाणी. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवीच्या सिद्धिदात्री रूपाची पूजा केली जाते. सिद्धिदात्री म्हणजे सर्व सिद्धी देणारी माता होय. त्यांचे स्वरूप अत्यंत सुंदर आणि प्रसन्न आहे. त्या कमळावर किंवा सिंहावर आरूढ असतात. त्यांच्या चार हातात, एका हातात शंख, चक्र, गदा आणि कमळ असते. त्यांच्या दर्शनाने भक्तांचे सर्व दुःख नाहीसे होतात. पुराण कथेनुसार जेव्हा विश्वनिर्मिती झाली तेव्हा देव, दैत्य, मानव सगळ्यांनीच शक्तीच्या प्राप्तीसाठी सिद्धिदात्रीची आराधना केली. स्वतः भगवान शंकरानेही त्यांची उपासना केली. त्यांच्या कृपेने भगवान शंकरांना अष्टसिद्धी प्राप्त झाल्या आणि ते अर्धनारीश्वर रूपात प्रगट झाले. सिद्धिदात्री माता भक्तांना आठ सिद्धी म्हणजे अणिमा, लघिमा, महिमा, प्राप्ती, प्राकम्य, ईशत्व, वशित्व आणि गरिमा प्रदान करतात. त्याचबरोबर नवविधी देऊन भक्तांचे जीवन समृद्ध करतात. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी सिद्धिदात्रीचे पूजन केल्याने मनुष्याला सुख, शांती, ज्ञान आणि अखेरीस मोक्ष प्राप्त होतो. त्या खऱ्या अर्थाने भक्तांचे जीवन पूर्णत्वाला नेतात. म्हणूनच सिद्धिदात्रीची पूजा करणे म्हणजे सर्व सिद्धी, सर्व शक्ती आणि परम आनंद प्राप्त करणे होय. चला तर मग आपण जाणून घेऊया सिद्धिदात्री रूपाचे वर्णन. सिद्धिदात्री माता या कमळावर किंवा सिंहावर बसलेल्या आहेत. त्यांना चार हात आहेत. त्यांच्या एका हातामध्ये चक्र, दुसऱ्या हातामध्ये गदा आणि दुसऱ्या दोन हातामध्ये शंख आणि कमळ आहे. त्या प्रसन्न, सौम्य आणि करुणामयी रूपात दिसतात. तर सिद्धिदात्रीच्या महत्त्व जाणून घेऊया. नवरात्रीच्या नवव्या दिवशी सिद्धिदात्रीची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटे, अडचणी नाहीसे होतात आणि भक्तांना पूर्णता लाभते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.